मागा सरून खो गाडा, थांबता म्हणू नका, चला मागा आपण. हा सुटला गुरसाळकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण सात गाड्या आणि सात गाड्यांचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडे मथुर आहे, पर्याय हरणे आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? अरे मथुर आणि पर्याय हरण्या, सुंदर अशी लढत लढत झाली.
डोळ्यात
थोडी पब्लिकचे बेताज वादशे.
हाडाल पळाले हडवली कल्याणकर गोटकर आणि पड्याल पळाले द्वारलीकर आणि शिरसोडकर. काटा किर लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
सगळ्यांच्या नजरा गेल्या कॅमेराकडे. कोण झाला एक नंबरचा एक लाख रुपयाचा मानकरी? अतिशय सुंदर. दोन्ही साईडनं निकाली पंच निकाल चेक करा, कारण सकाळपासून एकाही निकालाबाबत तक्रार आली नाही. हा फायनलचा फेरा आहे, व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाल येऊ द्या.
हा हा फायनलचे बैलगाडी मालक ज्या तासावरती आपण गाडी पळले त्या तासावरती आणून गाडी उभे करायचे.
आपल्याकडे वेळ बराच आहे.
फायनलचे बैलगाडी मालक.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान, मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारकरांचं. आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि पंचाने फायनलचा निकाल दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बरेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे, दादा सरकार व्हिगल पनवेल सदाशिवगड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, शिवाज तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला. बलमा आणि लक्षा आजच्या सरपंच केसरी भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न खर्डी कैलासवासी सौ सुरेखा दगडू निगुरकर आणि अनिकेत दगडू निगुरकर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
आई गावदेवी प्रसन्न खर्डे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. एस के ग्रुप चिखले पनवेलकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला इंदोलीचे आप्पा यांचा लकी पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
आज संपन्न झालेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला. पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल काळंगे मादळमुट्टी, अजित सेठ मोहिते लेंगरे यांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्या जोडीला सागर सेठ खांदवे लोहगाव पुणे यांचा भवानी पळाला. भवानी आणि शिकरा आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा चौथा क्रमांक आला.
तनुष्क धनाजी पवार यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. शाहिद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला आणि त्याच वेळेला आनंद तारेकर, सर्वेश पाटील, नीलसाई वैभव पाटील आणि विजय कबुले शिरवळ मानगर पारगाव यांचा वादळ पळाला. वादळ आणि गुरु आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उर्लीकरांनी.
आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्य असं मैदान गुरसाळकरांचा आणि या मैदानातला तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जय पराजय ग्रुप नाशिक अमित सेठ नरसीकरांचा तांडव पळाला. तांडव आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानामधील तीन नंबरसाठी पात्र केले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
आणि दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली. आड्याला कडेला पळाले मथुर आणि सर्जा आणि पड्याल पळाले दोरले आणि रायफल. दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यामधील या ठिकाणी पंचाने निकाल दिलाय. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. दोन गाड्यांना सामना निकाल दिला. मथुर आणि सर्जा आणि पड्याल रायफल आणि हरण्या दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरती. जय हनुमान प्रसन्न प्रभाकर सेठ गणपत डिसले यांच्या नावावरती नशीब आजमावलं. आयगावदेव प्रसन्न रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिंजोडचा बेताज बादशाह पब्लिक किंग मथुर पळाला आणि त्या जोडीला आई एकविरा प्रसन्न जगदीश कोळी, अरुण सेठ पाटील आणि नाना सेठ प्रधान गोड दाजाकरांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानासाठी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली आटील ड्रायव्हर ताम कडाकरांनी. आणि दुसरी गाडी सुंदर अशी पळाली तास क्रमांक पाच वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ पुरवले द्वारलीकरांचा हरण्या पळाला आणि त्या जोडीला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल पळाली. रायफल आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य मैदानात एक आणि दोन साठी पात्र गेले बारीक उर्फ रवी ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण.